नमस्कार, saanvis healthy recipeमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चविष्ट अशी तोंडल्याची भाजी. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम या ठिकाणी हिरवीगार आणि कोवळी अशी तोंडली घेतलेली आहेत. आता तोंडल्याचा मागचा आणि पुढचा भाग हा कट करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने उभी चिरून घ्यायची आहेत. सर्व तोंडली कट करून झालेली आहेत. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण अगोदर तोंडली फ्राय करून घेणार आहोत, म्हणजे आपल्या भाजीला चांगली टेस्ट येते. आता तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये तोंडली ॲड करून घ्यायची आहेत आणि व्यवस्थित परतून घ्यायची आहेत. तोंडल्याची भाजी ही आठवड्यातून एकदा तरी खाल्ली पाहिजे. तोंडल्यामध्ये फायबरचं प्रमाण हे जास्त असतं, त्यामुळे आपली पचनशक्ती सुधारण्यास मदत होते, तसेच शुगर नियंत्रणात राहण्यास मदत होते. आणि तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर ही भाजी तुम्ही नक्कीच खाल्ली पाहिजे. आता तोंडली व्यवस्थित फ्राय झालेली आहेत, प्लेटमध्ये काढून घेऊया. आता भाजी बनवायला सुरुवात करूया. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये पाव चमचा मोहरी ॲड करायची आहे. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये पाव चमचा जिरे ॲड करायचे आहेत. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. या ठिकाणी मी मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. हा कांदा देखील व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. चांगला गुलाबी रंगावरती परतायचा आहे. लहानपणी तोंड आले तर आम्ही तोंडली खायचो. तुम्ही जर खाल्ली असतील तर कमेंट करून सांगा. अशा प्रकारे कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता कांदा व्यवस्थित फ्राय झालेला आहे आणि मऊ देखील झालेला आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद ॲड करायची आहे. हळद देखील आपण अर्धा मिनिट परतून घ्यायची आहे. आपण भाजीमध्ये जे जे मसाले ॲड करतो त्याला भाजण्यासाठी वेळ दिला पाहिजे, तरच आपल्या भाजीला चांगली चव येते. आता हळदीचा रंग देखील व्यवस्थित उतरलेला आहे. टोमॅटो ॲड करून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. आता टोमॅटो देखील व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता टोमॅटो देखील मऊ झालेला आहे. याच्यामध्ये आता मसाले ॲड करून घेऊया. यामध्ये 1 चमचा लाल चटणी ॲड करून घ्यायची आहे. या चटणीमध्ये सर्व गरम मसाले ॲड केलेले आहेत, तसेच कांदा आणि लसूण देखील ॲड केलेला आहे. आता 1 चमचा धने जिरे पूड ॲड करून घ्यायची आहे.
हे आता व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मसाला हा आपला चांगला भाजला पाहिजे. तुम्ही या ठिकाणी गरम मसाला देखील ॲड करू शकता. आता टोमॅटो मऊ झालेले आहेत आणि आपले मसाले देखील व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. बाजूने थोडंसं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपण भाजून घेतलेली तोंडली ॲड करायची आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. सगळीकडे व्यवस्थित मसाला लागला पाहिजे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
मीठ घातल्यानंतर याला मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या भाजीला पाणी सुटतं. आणि आता आपण गॅसची फ्लेम ही कमी करून घ्यायची आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून 3 ते 4 मिनिट याला चांगली वाफ काढून घ्यायची आहे. आता 4 मिनिट झालेली आहेत. आपण चेक करूया. भाजीला चांगली वाफ बसलेली आहे. भाजी थोडीशी परतून घेऊया आणि अजून एक 3 ते 4 मिनिट लागतील आपली भाजी तयार होण्यासाठी. आता परत याच्यावरती झाकण ठेवून 3 ते 4 मिनिट याला वाफ काढून घ्यायची आहे. आता परत आपण भाजी थोडीशी परतून घेऊया. चेक करूया आता भाजी शिजलेली आहे का. भाजी आता शिजलेली आहे. आता आपली भाजी तयार झालेली आहे. आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तयार आहे आपली चमचमीत आणि स्वादिष्ट अशी तोंडल्याची भाजी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.